मित्रांनो, हे बघा, आपण कोटिंग चालू केलंय आता जेवल्यानंतर ना. आभाळ तर भरपूर आहे, फक्त पाऊस ना. सायकल घेऊन निघालो बाहेर, घरी येऊन भरपूर वेळ झाला. राम राम मंडळी, मी Sanket bhujbal माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण आहे हातोळच्या साईडवर, कारण तुम्हाला तर माहिती आहे हा टेरेस किती मोठा आहे. ह्या केमिकल कोटिंग चालू आहे. आता इथे एक ड्रम आहे, त्यात अजून एक आणले, दोन ड्रम आणलेत. हे दोन, एक जवळजवळ दोन ड्रम संपून गेले, एक अर्धा आहे अजून, तीन ड्रम आणले होते आम्ही टोटल. हे बघा, ते चाललेले एवढं कोटिंग. आता हे साफ करून चालू करायचे. साफ केलेले ते पण काय धूळ येते म्हणून ब्लोअर मारायचं पटकन आणि काम चालू करायचे. आज आभाळ साफ आहे चांगलं, जवळजवळ कुठंच वाटत नाही की चिन्ह पावशीन. ऊन बा कसलं कडक आहे. ऑक्टोबर महिना यायचा आहे अजून, त्याच्या आधीच एवढं ऊन येतंय. ऑक्टोबर महिन्यात तर पूर्ण आपली वाटच लागन गरमीने. चला आता आवरतो. आपल्या टाकीचं पण कोटिंग करायचं. तुम्हाला तर मागच्या वेळेस दाखवलं होतं टाकीचं आपण काम केले, त्याला फक्त आता केमिकल कोटिंग मारायचं राहिले. एवढं झालं की तिथे काम चालू होईल. मित्रांनो, हे बघा, आपण काल सिंगल कोट केला, डबल कोट चालू केलेला आहे आपण. मित्रांनो, हे बघा, आता जेवाय बसलोय मी. टमाट्याची भाजी चपाती खातोय. आपलं काम चालूच आहे तिकडं. आता वाजले 12. मी आता दोन दिवस झाले लवकर जेवतोय, कारण नाश्ता केला असतो पण थोडा लाईट केला असतो, पण भूक लागते म्हणून लगेच जेवून घेतो, जेवतोय. आता आपला ब्लॉग येतोय 1 वाजता, तुम्ही नक्की बघा. हे बघा मित्रांनो, 1 वाजून 25 मिनिटं झालेत. जेवण झालं होतं मगाशी तुम्हाला सांगितलं. तर सकाळी एवढं ऊन होतं आणि आत्ता बघा किती आभाळ आले. आजूबाजूला सगळं आभाळच आहे. आणि आपल्या इकडं कोटिंग तर झालेलं आहे, तिकडून डबल हात झालाय, सिंगल हात तिथपर्यंत झालाय. पाऊस आला तर आपलं काम थांबलच, कारण पावसात कोटिंग तर करू शकतच नाही आम्ही.
हो, वाट बघू आता काय होतंय कसं होतंय. चारी बाजूने आभाळ, इकडं पण आभाळच. मित्रांनो हे बघा, आपण कोटिंग चालू केलंय आता जेवल्यानंतर ना. आभाळ तर भरपूर आहे, फक्त पाऊस नाही आला पाहिजे. गरम भरपूर होते, आता आपलं काम थांबू शकतं त्या पावसामुळं. तिकडे चालली साफसफाई, चालले हे कोटिंग. हे बघा, इथपर्यंत सिंगल कोट झालंय आणि हे एवढा ऑप्शन डबल कोट झालाय. इथनं एवढं फक्त थोडंसं बाकी आणि इथून मी एवढं उभा आहे एवढं हा डबल कोट आहे इकडे आणि इकडे सिंगल कोट आहे. ऊन बघा ना, आपण म्हणलं दुपारी पाऊस येईल पण आभाळ फिरलं सगळं, पूर्ण वातावरण आपल्या आजूबाजूला सगळं क्लिअर झालंय जवळपासचं. आणि आता आपलं काम पण संपलंय, 4:45 वाजून गेलेले आहेत. आम्ही बाकीचे किरकोळ काम आहेत. किरकोळ काम म्हणजे कसं, ब्रश धुणं, बादली साफ करून, सगळा कचरा वर साफ करून क्लिनिंग करून ठेवणं आपल्या वस्तू, हे चाललेलं आहे आता काम. मित्रांनो आता मी हे बघा सायकल घेऊन निघालो बाहेर. घरी येऊन भरपूर वेळ झाला, थोडंसं काम केलं आणि जरा सायकल आपली आहे जरा फिरून यावं. खूप दिवसातून निघालोय बाहेर. तुम्ही बघू शकता कसलं भारी वाटतंय समोरचं. आपला थोडासा मोबाईल क्वालिटी एवढी नाहीये पण चांगला आहे तसा, काही एवढा वाईट पण नाहीये. हे बघा आता सायकलिंग करून आलोय आम्ही. सकाळी चालले बघूया. मम्मी मला वाटते मसालाच भात बनवणार आहे. काय बनवणार मम्मी? होय, बर बर. आणि इथं काय आहे पातेल्यात मोठे?
ते.
मोर आवळा होय, amla candy. हे बघा मित्रांनो, सकाळी मी आवळे काढून दिलते. खाली मावशी राहतात, त्यांच्या दारात आहेत, त्यांनी मम्मीने आजीने काढून दिलते बघा. अरे शिस्त आहेत चांगले. ह्यात गुळ आणि हे आवळा आहे. आवळ्याला पहिल्यांदा काय केलेले, चांगले धुवून घेतले. त्याला हा जे आवळा आहे त्याला मम्मीने काट्या चमच्याने टोच मारले तसे, आणि मग नंतर ना हे पाक बनवून त्यात टाकलेले. तुम्ही म्हणताल तुला कसं माहिती, मी आमचे बघितलं होतं याच्या आधी बनवताना, त्यामुळे सांगतो. हे बघा हे तांदूळ आणि बघा भात बनवायचं चालू आहे. चला मित्रांनो, थोडंसं आता आपलं युट्यूबच्या रिलेटेड थोडेसे व्हिडिओ बघू, काय करता येईल कसं अजून काय. आणि मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा ना काय करता येईल बाबा, कसं ब्लॉग पाहिजे तुम्हाला, तुम्हाला कसं ब्लॉग बघायला आवडेल.
घरातला आवडेल का कामाची माहिती पाहिजे किंवा अजून थोडंसं पर्यटन माहिती पाहिजे, कशी माहिती पाहिजे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगितलं तरच मी काहीतरी माझ्यात अपडेट करू शकेन. आणि मित्रांनो, लाईक करत जावं आवडलं तरी किंवा कमेंट पण करा आणि सबस्क्राईब करा, शेअर करा माझ्या चॅनलला. जेवढा तुमचा सपोर्ट भेटेल तेवढा आपला लवकर चॅनल ग्रो होईल. चला मित्रांनो, तुम्ही बघतो युट्यूब वरती काय आपला अजून व्हिडिओला अजून चांगल्या प्रकारे करता येईल. मित्रांनो, हे बघा, आता जेवाय बसले. बघा, कुकर ओढतोय, मम्मीने भात बनवलेला. अरे आडत. हा, आता एक हातात मोबाईल आहे. देऊ भात आपण आता. मस्त असा मसाले भात झालाय. तुम्हाला याची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावरती आपण एखादा व्हिडिओ बनवू स्पेशल एका दिवशी. त्यात मी मम्मी सोबत भात बनवून तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवेन. चला मित्रांनो, आता जेवून घेतो. भात तर मस्तच आहे, कारण वास कळतच आहे आणि मी बऱ्याच वेळा खातो हा भात.